श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. ओम गौ शिवगौरीपुत्राय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, सोमवारचे मनोकामना पूर्ण करणारे भगवान शिवाचे उपाय. तसेच या दिवशी संकष्टी चतुर्थी आहे, तर भगवान शिवाचे पुत्र श्री गणेशाचे सुद्धा अतिशय प्रभावशाली उपाय आज आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. महादेवाच्या केलेल्या पूजेचे फळ लगेच का भेटते जाणून घ्या. सृष्टीचे निर्माणकर्ता ब्रह्मदेव, सृष्टीचे पालनकर्ता श्री विष्णुदेव आणि संहारकर्ता महादेव हे आहेत. म्हणूनच मृत्यू आणि मोक्षावर महादेवांचा अंकुश आहे असे म्हटले जाते. तसेच गतजन्मातील संचित पातकामुळे आपणास या जन्मात आकस्मिक मृत्यू, मतिमंदत्व, मानसिक आणि शारीरिक असाध्य आजार, दुःख, संकटे, हाल अपेष्टा किंवा दारिद्र्य भोगावे लागते. या सर्वापासून मुक्ती देण्याचे मार्ग महादेव करतात. भगवान शंकर म्हणजेच खरे निराकार निर्गुण परब्रह्म होय. अशा या मोक्षकारी महादेवांना प्रसन्न करण्याचे दिवस म्हणजे सोमवार, तय त्रयोदशी, मासिक अष्टमी, मासिक शिवरात्र, प्रदोष काळ व महाशिवरात्र. या दिवशी जो कोणी या दिवशी भगवान शिवाची उपासना करतो त्याला मोक्ष प्राप्त होते. एकूणच या दिवशी केलेली उपासना ही मानवी जीवनाला सुख, शांती, समृद्धी देण्याचा एक राजमार्ग आहे. अशी ही फलदायी उपासना आहे. ज्या भक्ताला आपल्या जीवनात सुख शांती प्राप्त करायची आहे त्या प्रत्येक व्यक्तीने भक्ताने उपासना करणे आवश्यक आहे. महादेव म्हणजे सर्वात लवकर व साध्या पूजेने सुद्धा अतिप्रसन्न होणारे दैवत आहेत. म्हणूनच या देवाला भोळा शंकर असे म्हटले जाते. एवढेच नाही तर आपल्या हातून जर आजपा अजाणतेपणे शिवपूजा घडली तर तो भोळा शंकर लगेच प्रसन्न होतात. ज्याप्रमाणे आपण आपल्या प्रिय व्यक्तीस प्रसन्न करण्यासाठी किंवा खुश करण्यासाठी त्या व्यक्तीला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी आपण करतो किंवा त्या व्यक्तीला आवडणाऱ्या वस्तू आपण भेट म्हणून देतो, त्याचप्रमाणे आपण ज्या देवतेची उपासना करतो त्या देवतेला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी आपण अर्पण करतो किंवा त्या देवतेला अर्पण करणे किंवा त्या देवतेला भेट देणे म्हणजे त्या देवताची उपासना करणे होय. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी पुढील गोष्टी कराव्यात, त्याने भोळे महादेव लगेच प्रसन्न होतात. पण महादेवाला कोणत्या गोष्टी आवडतात? अभिषेक. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केल्याने हा भोळा शंकर लवकर प्रसन्न होतो. मग तो अभिषेक तुम्ही गंगाजल, साधे पाणी, पंचामृत, दूध किंवा उसाचा रस यापैकी कोणत्याही द्रव्याने केल्यास तरी चालतो, ते लवकर प्रसन्न होतात. फुले. महादेवाला पांढरी फुले अर्पण केल्याने ते लगेच प्रसन्न होतात. मुख्यत्वे करून धोत्र्याचे फूल, जाई, जुई, मोगरा, पांढरी शेवंती, श्वेतार्क म्हणजे पांढऱ्या रुईचे फूल, सफेद कमळ, गोकर्ण, पारिजातकाचे फूल हे फुले महादेवाला अर्पण करून प्रसन्न करू शकता. वृक्ष महादेवांना बेलाचे वृक्ष तसेच चंदनाचे वृक्ष अतिप्रिय आहे. मग तुम्ही महादेवाला बेलाची पाने किंवा फुले अर्पण करू शकता. तसेच तुम्ही बेलाचे झाडाचे किंवा चंदनाच्या झाडाचे रोपण करून ते जरी वाढवले आणि त्याची जरी पूजा केली तर त्याची पूजा अपार अगगण्य आहे. म्हणून बेलाच्या किंवा चंदनाच्या झाडाचे रोपण करावे किंवा दान द्यावे, त्याने भोळेशंकर प्रसन्न होतात. फळे, धान्य, वस्त्र हे महादेवाला अतिशय प्रिय आहे. तसेच बेलफळ किंवा नारळ हे महादेवाला अतिशय प्रिय आहे. महादेवाला मुठभर अखंड तांदूळ अर्पण करावे किंवा केळी हे फळ महादेवाला अर्पण करावे किंवा अगदीच काही नसेल तर खडीसाखर अर्पण करावी. तसेच शुभ्र वस्त्र महादेवाला प्रिय असल्याने ते देखील तुम्ही अर्पण करू शकता किंवा पूजा करताना पांढरे वस्त्र घालून पूजा करावी, यामुळे पूजा संपन्न होते. स्तोत्र शिवस्तुतीचा रोज पाठ वाचावा. शिवस्तुती ही सर्वात लवकर फलदायी होते, याने महादेव लवकर प्रसन्न होतात. शिवकवच, शिवा अष्टकम, शिवपंचाक्षरी स्तोत्रम, शिवतांडव, रुद्राक्ष रुद्राष्टकम पठण हे देखील अत्यंत उपयुक्त आणि प्रभावी आहे. उपासना मंत्र <clears throat> ओम नमः शिवाय हा मंत्र अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. या मंत्राच्या सततच्या जपाने हे महादेव लगेच प्रसन्न होतात. या मंत्राची शक्ती अद्भुत आहे. या मंत्रासाठी दीक्षा, होम, संस्कार, मुहूर्त, गुरुमुखाने उपदेश इत्यादी कसलीही आवश्यकता नसते. या मंत्रात वेद आणि उपनिषद यांचे सार सामावले आहेत. दानधर्म सध्या कलयुग चालू आहे आणि या कलयुगात दानधर्म देणे हे अनन्यसाधारण पुण्यकर्म समजले जाते. म्हणूनच श्री महादेवाला ज्या वस्तू प्रिय आहेत त्यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही जर गोरगरिबांना दान केली तर त्याचे फळ लाखो पटीने वाढते. यामध्ये तुम्ही अन्नदान किंवा सोपातले सोपे म्हणजे दूध, तांदूळ, केळी, पांढरे वस्त्र, खडीसाखर, बेलाचे किंवा चंदनाचे रोप या वस्तू दान करू शकता. त्याने पुण्यसंचय वाढून जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते, यात शंकाच नाही. धान्य व शांत ध्यान व शांतता. भगवान शंभू महादेवाला ध्यान आणि शांतता या दोन्ही गोष्टी अत्यंत प्रिय आहे. ज्या घरात रोज ध्यान धारणा होते व ज्या घरात कलह नसतो त्या घरात शंभू महादेवांची अपार कृपा असते. म्हणून प्रत्येकाने सकाळी अंघोळीनंतर दहा मिनिटे व रात्री दहा मिनिटे महादेवाचे ध्यान करावे. यावेळेस घरात शांतता ठेवावी. घरात चंदनाचा व पंचगव्याचा धूप लावावा. त्याने अपार मानसिक व शारीरिक शक्ती प्राप्त होते व घरात बरकत होते, दारिद्र्य दूर होते. मनातील इच्छा बोलणे. ज्याप्रमाणे मुलं रडल्यावर त्याची आई त्याला दूध पाजते, म्हणजेच मुलाच्या इच्छेला आई लगेच प्रतिसाद देते, त्याचप्रमाणे आपण या महादेवाची उपासना केल्यावर हा भोळा भंडारी शंकर लगेचच प्रसन्न होतो आणि हा प्रसन्न झाल्यावर आपण आपल्या मनातील इच्छा लगेचच बोलून दाखवल्यावरती नक्कीच ती पूर्ण होत असते. आता आपण काही उपाय बघूयात. एक, ज्याच्या घरामध्ये मुलं किंवा पती व्यसनी असेल त्यांनी रुद्राक्षाच्या माळ्याने ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला या रुद्राक्षाच्या माळ्याने दिवसभरात केव्हाही जमेल तेव्हा <clears throat> एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ज्या वेळेस आपण श्री गणेशाची पूजा विधी झाल्यानंतर अगरबत्ती लावतो तर त्या अगरबत्तीची विभूती असते, ती विभूती त्या व्यक्तीच्या व्यक्तीला खाण्यासाठी द्यायची आहे. दोन, सतरा मार्च शुभ संयोग सोमवार आणि श्री गणेशाची संकष्टी चतुर्थी. ज्याच्या घरामध्ये भगवान शंकराचे शिवलिंग विराजमान आहे, आपल्या घरात मोठे शिवलिंग असो किंवा छोटे शिवलिंग असो किंवा कंकरभर मात्र असे शिवलिंग असो, शिवलिंगाला स्नान घालण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही बसाल त्यावेळेस एक लक्षात ठेवा की आपण भगवान शंकराला स्नान घालत आहोत, तर आपण एक छोटेसे पात्र अलग घ्यावे, म्हणजेच त्यामध्ये स्नान घालावे आणि आपण थोडीशी घरात शिंपडले आणि थोडेसे आचमन केले. आपल्या घरातील मुलं जिद्दी असतील त्यांना थोडेसे जल द्यावे आणि आपण जल तुळशीला सोडून दुसऱ्या कुठल्याही वृक्षा वृक्षाला टाकू शकता. तीन, सोमवारची संकष्टी चतुर्थी जर भोलेनाथ तुमची कामना पूर्ण करत नसेल तर एक लोटा जल, त्यामध्ये एक दुर्वा आणि एक बेलपत्र या वस्तू घेऊन शिवलिंग लिंगावरती शिवमंदिरात जाव्यात. सगळ्यात पहिले जो एक लोटा जल घेऊन गेला आहात तो शिवलिंगावरती जिथे गणेशाचे स्थान आहे तिथे अर्पण करावे. त्यानंतर थोडेसे माता पार्वतीचे हस्तकमल गोलाकार आहे तिथे ते जल अर्पण करावे. त्यानंतर शिवलिंग आहे हे जल अर्पण करावे. त्यानंतर दुर्वा गणेशाच्या स्थानावर समर्पित कराव्यात आणि बेलपत्र अशोकसुंदरीच्या स्थानावर समर्पित करावे. या तीन वस्तू आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विशेष करून अर्पण केल्यास येणाऱ्या चतुर्थीपर्यंत देवादिदेव महादेव आपल्या मनातील कामना पूर्ण जरूर करतील हे निश्चित आहे. चार, जर आपण जीवन आपण आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे सतत काळजीत राहत असेल, ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर पडत असेल, तर आज संकष्टी चतुर्थी दिवशी श्री गणेशाची पूजा विधी झाल्यानंतर एक सुती लांब धागा घेऊन श्री गणेशासमोर ठेवावा. त्यानंतर विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा अकरा वेळा एकशे आठ वेळा जप करावा. मनोभावे श्री गणेशाची आणि भगवान शिवाची प्रार्थना करून त्या धाग्याला सात गाठी बांधून तो धागा स्वतःजवळ ठेवावा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होईल. सहा, व्यापार व्यवसायासंबंधी समस्यापासून मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन अखंड हिरवे मूग दान करावेत. गणेश चालिसाचा एक पाठ करावा. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अनेक अडचणी दूर होतात, व्यवसायामध्ये नफा मिळतो. सात, घरात वादविवाद क्लेश असतो त्या घरात लक्ष्मी कधीच नांदत नाही. घरात जर लक्ष्मी नांदायला असे वाटत असेल तर घरात सुख शांती असणे गरजेचे आहे.
घरात सुख शांती हवी असल्यास संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाच्या यंत्राची स्थापना करावी. हे यंत्र खूप लाभकारी ठरते. श्री गणेश यंत्र स्थापन केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. आठ. घरात वादविवाद होत असेल, क्लेश होत असेल, भांडणे होत असेल तर सोमवारच्या संकष्टी चतुर्थी दिवशी एक काळी मिरी, एक लवंग भगवान शंकराला स्पर्श करून जिथे वडाचे वृक्ष आहे त्या वृक्षाखाली भटकेश्वर महादेवाच्या नावाने एक लोटा जल अर्पण करावे. दहा पंधरा मिनिटं तिथे शांत बसावे आणि जी काळी मिरी आणि लवंग घेऊन गेला आहात ती तिथे दाबावी, टाकावी. कितीही पती पत्नीमध्ये भांडण होत असेल तरीही पती मनवायला येणारच, हे बटकेश्वर महादेवाचे प्रमाण आहे. नऊ. शिवपुराणातील गरुड पुराणानुसार घरामध्ये सतत शिवीगाळ करणाऱ्याचा बुध ग्रह खरा खराब होतो, ज्यामुळे अशा लोकांना भरपूर पैशाच्या तंगींना सामोरे जावे लागते. तसेच सतत शिवीगाळ केल्याने राहू ग्रह त्या व्यक्तीकडे आकर्षित होतो, त्यामुळे सतत घरामध्ये क्लेश निर्माण होतो, भांडण तंटे निर्माण होतात, यामुळे परिवारातील सुखशांती गायब होते. त्यामुळे घरातील व्यक्तीने शिवीगाळ करणे हे सोडून द्यावे. तसेच तुम्हाला ते शक्यच नसेल तर निदान भगवान शिवाचे नामस्मरण करा. आपोआप भगवान शिव तुम्हाला असा आशीर्वाद देतील की तुमच्या तोंडात शिवी येण्याऐवजी तुमच्या तोंडात भगवान शिवाचे नामस्मरण येईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम शिवगौरी पुत्राय नमः टाईप करायला विसरू नका. धन्यवाद.